अरे नितीन, काल शेजारीसोबत लय भांडणं झाले वाटते.
बस बस. हो यार, भांडणं झाले आमचे लय.
दोघा तिघांनी मारलं तुम्हाला लय.
हो यार, लय मारलं. मग हे पाय नाही, जखम झाली, इथं लागलं.
आणि होय, मग त्याने एवढं मारलं तर एक दोन तरी हाणायचीच होती ना.
ते तिघ होते ना.
ठीक आहे असते, त्याने दोन दोन मारले असते, तुम्ही एक एक तर हाणली असते ना.
तिघामुळं मी घाबरलो, काय सुधारलं नाही मला, काहीच कळालं नाही.
काय काय तुमच्यात लाज आहे? कोठे जीव द्या पाहिजे तुम्ही. काय जीवन आहे जगायचं असं मग.
बाप, मला आता लय टेन्शन आलं. मी जीवच देतो, जाऊन जीवच देतो आता. कोणी यायला म्हणाले तुझ्या मार खाल्ला, कोणी यायला म्हणाले तुझ्या मार खाल्ला, जीवच देतो आता.
Bye bye, tata, good bye, गया.
हादरलो आता मी.
अरे हे तर नितीन आहे इथं. काय करायला लागले? पाहू दे बरं मला काय करायला. अरे नितीन, अरे तू काय करायला इथं?
अरे काल झाले मी शेजाऱ्यासोबत भांडणं.
हा.
त्यानं तिघांना मिळून मला मारलंय आणि मी एकूण एक असल्यामुळं माझ्या मागं पुढं कोणी नाही.
हो, ते तर ऐकलंय मी.
कोणी यायला मला मारून चाललंय.
हो.
मग जगूनच काय फायदा, मी जीव द्यायला आलो म्हणून.
हा.
हा.
अरे हो, तर मग दे ना मग जीव.
अरे अनिकेत, मी जीव द्यायला आलो, खरी गोष्ट आहे.
हा.
अरे पण या विहिरीत पाणीच नाही, मी मरील कसा?
अरे हो रे, विहिरीत तर पाणीच नाही.
मग सांग बरं, मी मरू कसा? मरणार नाही ना मी, मी तंगडात गिंगडात तुटल इथं.
पाणी नाही, काय नाही. पाणी नसल्यावर तू कसा जीव देशील? चाल उतर खाली, जाऊ दे. तू मरणार नाहीस काय नाही.
हो यार.
तुझ्या घरच्याचा अवघड होईल.
हो, चाल.
तंगड मोडून.